JEE आणि नीटचे प्रशिक्षण आता आपल्या विभागात. IIT, NIT, IISER, एम्समधून उत्तीर्ण होऊन गेली अनेक वर्षे शिक्षण क्षेत्रात काम करत असलेले भारतातील सर्वोत्तम शिक्षक. ऑनलाईन तसेच ऑफलाईन बॅचची सुविधा. खात्रीशीर चांगला निकाल देणारी अभ्यासक्रमाची रचना आणि त्याला तंत्रज्ञानाची जोड देत रिअल अकॅडमी घेऊन आली आहे सायन्स हायब्रिड प्रोग्रॅम. 11वी 12वी सायन्स बोर्डाची आणि इंजिनिअरिंग आणि मेडिकलच्या JEE, NEET, CET परीक्षांची संपूर्ण तयारी. राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय प्रवेश परीक्षांमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना मानाचे स्थान प्राप्त करता यावे आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्वपरीने मार्गदर्शन करता यावे यासाठी रिअल अकॅडमीचा हा एक प्रामाणिक प्रयत्न. आजच संपर्क करा.
यंदाचा आरती प्रभू पुरस्कार ज्येष्ठ नाटककार चं. प्र. देशपांडे यांना रविवारी सायंकाळी कुडाळच्या संत राऊळ महाराज महाविद्यालयात झालेल्या शानदार समारंभात प्रदान करण्यात आला. कुडाळच्या बाबा वर्दम थिएटर्स आणि आरती प्रभू कला अकादमी यांच्या संयुक्त विद्यमानं दरवर्षी नाटक आणि कविता या साहित्य प्रकारात उल्लेखनीय कार्य करणाऱ्याला हा पुरस्कार दिला जातो. कार्यक्रमाची सुरुवात उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून झाली आणि त्याचबरोबर देवी सरस्वती आणि आरती प्रभू यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. बाबा वर्दम थिएटर्सचे कार्यवाह केदार सामंत यांनी प्रास्ताविकातून बाबा वर्दम थिएटर्सची वाटचाल, आरती प्रभू कला अकादमी आणि आरती प्रभू पुरस्काराबाबत माहिती दिली. त्यानंतर ज्येष्ठ रंगकर्मी डॉक्टर शरद भुताडिया यांच्या हस्ते चं. प्र. देशपांडे यांनी हा पुरस्कार स्वीकारला. शाल, श्रीफळ, रोख रुपये 11,000, मानपत्र आणि सन्मानचिन्ह असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. यावेळी ज्येष्ठ दिग्दर्शक चंदू शिरसाट, ज्येष्ठ रंगकर्मी योगेश सोमण, आरती प्रभू कला अकादमीचे अध्यक्ष भाईसाहेब तळेकर, बाबा वर्धम थिएटर्सच्या अध्यक्षा वर्षा वैद्य उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रफुल्ल वालावलकर यांनी केलं, तर आभार प्रदर्शन डॉक्टर GS Kulkarni यांनी केलं. यावेळी डॉक्टर शरद भुताडिया, वर्षा वैद्य यांनी मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रम संपल्यावर योगेश सोमण यांनी आयोजित केलेल्या आणि महाराष्ट्रभरातून आलेल्या नाट्य प्रशिक्षण वर्गाच्या विद्यार्थ्यांनी कविता कोलाज हा सुंदर कार्यक्रम सादर केला. या कार्यक्रमाला रसिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आरती प्रभू म्हणजे चिंत्रम खानोलकर यांचा सहवास मला लाभलाय आणि त्यांच्या नावानं दिला जाणारा हा पुरस्कार त्यांनी वास्तव्य केलेल्या कुडाळमध्ये मला मिळतोय याचा आनंद असल्याचं यावेळी देशपांडे यांनी सांगितलं. आरती प्रभू यांच्यासोबतच्या अनेक आठवणी, त्यांचा स्वभाव, त्यांचं साहित्य याविषयी चं. प्र. देशपांडे यांनी माहिती दिली. पाहुयात.
खानोलकरांच्या नावचा, आरती प्रभूंच्या नावचा पुरस्कार मिळणे ही माझ्या दृष्टीनं विशेष आनंदाची गोष्ट आहे, कारण अलीकडच्या काळातले माझ्या मते सर्वोत्कृष्ट कवी आणि लेखक हे खानोलकर आहेत.
आणि ही आवड मला, म्हणजे मी शाळेत असल्यापासून वाचन करत होतो सत्यकथेचं, कॉलेजातही करत होतो. माझी खानोलकरांची ओळख कशी झाली सांगतो. कॉलेजात हिस्पा युसुफ कॉलेज जे आहे मुंबईचं, तिथं मी मुद्दाम प्रवेश घेतला, कारण मला इंग्लिश घेऊन प्रोफेसर वगैरे व्हायचं होतं, ते काही झालो नाही. पण मराठी शिकवायला आम्हाला कैलासवासी प्राध्यापक शंकर वैद्य होते. तर त्यांना मी माझ्या कविता आणि एकांकिका ज्या त्यावेळी लिहिल्या होत्या त्या वाचायला दिल्या. आणि माझा त्यावेळी सराव आजारी पडण्याचा जास्त होता, ते त्यांना वाचायला दिलं आणि मी आजारी पडलो. 8-15 दिवस मी गेलोच नाही कॉलेजला. नंतर गेलो तेव्हा ते म्हणाले की अरे तू होतास कुठं, तुझ्या कवितांचं वाचन ठेवलंय, त्याच्यावर एक दोघं जण बोलणार आहेत वगैरे असं झालं. आणि शंकर वैद्यांना माझ्याबद्दल पहिल्यांदा आपुलकी तयार झाली. त्यानंतरची घटना अशी घडली की विजय तेंडुलकरांचं एक हट्टी मुलगी नावाचं नाटक होतं, त्याचं पहिलं वाचन आमच्या वैद्य सरांच्या घरी ठरलं होतं, आफ्रिका हाऊस माटुंग्यात. तर मला वैद्य सर म्हणाले की असं असं वाचन ठरलंय, तू ये तिथं. म्हणलं ठीक आहे. तर त्या वाचनाला खानोलकर आलेले होते, शांता शेळकेबाई आलेल्या होत्या, राम पटवर्धन आले होते, अशा सगळ्यांच्या ओळखी तिथं झाल्या. आणि ते बाकी सगळा कार्यक्रम झाल्यावर खानोलकरांना मी भेटलो आणि म्हटलं तुमचं लेखन, तुमच्या कविता मला खूप आवडतात. योगायोग असा की खानोलकरही मालाडलाच राहत होते, आम्ही पण मालाडलाच राहत होतो. खानोलकर पूर्वेला आणि आम्ही पश्चिमेला राहत होतो. याला काही मेटॅफोरिकल अर्थ काही नाही, पण एक वस्तुस्थिती. त्यानंतर आमच्या जवळजवळ दर 8-10 दिवसातनं भेटीगाठी होत असत. वस्तुतः मी त्यावेळी होतो फक्त 22 वर्षाचा, खानोलकर माझ्यापेक्षा 15 वर्षांनी मोठे होते, पण आमची उत्तम मैत्री होती. उत्तम मैत्री म्हणजे एकमेकांना मूर्ख म्हणण्यापर्यंत अशी इतकी आपुलकीची मैत्री होती आणि कुणी दुखावलं जात नाही. खानोलकर कसे दुखावले जात होते ते मी नंतर सांगणार आहे तुम्हाला, त्या गमती त्यांच्या दुखावलं जाण्याच्या. तर खानोलकरांच्याबद्दल मला बोलायचं आहे. तर हे त्यांचं काम, त्याचं वैशिष्ट्य काय, जे मी तुम्हाला डॉक्टर सुधीर रसाळांच्या पुस्तकाचा आणि त्या लेखांचा उल्लेख केला, त्याच्यामध्ये डॉक्टर रसाळांनी या राजा लिअर नाटकाचे इतके मार्काने सांगितलेले आहेत, अक्षरशः ते नाटक घुसळून काढलेलं आहे. आणि ते लिहिताना ते नाटक संपूर्ण डोक्यात ठेवून लिहिलेलं आहे.
म्हणजे हे लिहिताना मागचं काहीतरी आठवतं, पुढचं काहीतरी लिहिताना मध्ये त्याचे कुठं कुठं संदर्भ आहेत ते आठवतात, आणि असं करून आपल्या रोजच्या जगण्याशी कसं हे नाटक संबंधित आहे, हे नाटक काय बोलतं माणसाला, इथपर्यंत डॉक्टर सुधीर रसाळांनी त्याचा आवाका घेतला. ती सगळी नाती ही संघर्षमय का आहे असा प्रश्न पडला पाहिजे. ह्याला बौद्धिक उत्तर नाही. तर अशा ज्या कलाकृती असतात त्या तुम्हाला या आवाक्यांनी सादर कराव्या लागतात, तर तुम्ही ते काम करू शकता. आणि तसं प्रत्ययचं हे एक विशेष काम डॉक्टर शरद कुलकर्णी यांच्या हातून झालं. ती टीमही सगळी चांगली होती, सगळ्यांचं त्यांना सहकार्य मिळालं, त्यामुळे ते असा सर्वांगीण आवाका घेणारं लेखक आहे. खानोलकरांना कुठली विचारसरणी मांडायची का, खानोलकरांना काही बोध द्यायचा आहे का, असं जगा, असं जगू नका, एकपत्नी व्रत चांगलं, जास्त लफडी नको, असं काही सांगायचं का खानोलकरांना? किंवा राजकीय सामाजिक असं काही बोलायचं का, असं त्यांच्या लेखनात फारसं नाही. पण ते महत्त्वाचं का ठरतं लेखन, तर ते तुमच्या माझ्या सगळ्यांच्या किंबहुना जगातल्या सगळ्या माणसांचं आहे. आपले अनुभव वेगवेगळे असतात, परंतु मुळात आपलं जे जगणं आहे ते जगातल्या सगळ्या माणसांचं एकसारखं आहे. जेव्हा खानोलकर लिहायला बसत असतील तेव्हा ते अक्षरशः मोकळे सुटत होते. ते संपूर्ण त्या कलाकृतीला कंप्लीट स्वतःला देऊन टाकत होते आणि ती कलाकृती येऊ देत होते असं मी म्हणतो. सगळी प्रत्येक कलाकृती अशा ज्या तयार होतात, एक शून्य बाजीराव सारखं नाटक पहिल्या अंकात हे घडेल, दुसऱ्या अंकात हे घडेल, तिसऱ्या अंकात हे घडेल, असं लिहिलं जात नाही. एका चित्रकाराने म्हटलंय की मला जर आधीच माहीत असेल मी चित्र काय काढणार आहे तर चित्र काढायची गरजच काय, माहीत नसतं. बऱ्याचशा कलाकृती अशा ज्या असतात, तुम्ही वेटिंग फॉर गोदोचं काय प्लॅनिंग करणार, मला हे आवडत नाही, मला ते आवडत नाही, ते जा घरी, तुला आवडतं की नाही ह्याच्यावरती अवलंबून नाहीये. तुम्ही इथं आपल्याकडे पद्धत काय माहिती आहे का, मराठीत ही पायंडा पाडलाय अनेकांनी की जे मला कळत नाही ते फालतू आहे किंवा त्याची टिंगल टवाळी करा.
ही पद्धत पाहिली का? आपल्याकडचे एक महान समीक्षक सॅम्युएल बेकेट आणि T.S. Eliot हे दुय्यम तिय्यम दर्जाचे लेखक होते असं म्हणून निघून जातात. तर ही जी पद्धत आहे की मला जे कळत नाही तुम्ही सरळ म्हणा ना, मला नाही कळत, बरं का कळत नाही, याचं कारण कलेबद्दलच्या त्यांच्या कल्पनाच ठरलेल्या आहेत, खुट्या आहेत. त्यांना कलेचा वापर करायचा आहे किंवा कलेचा काहीतरी उपयोग काय आहे अशा मार्गाने ते पाहतात. साहित्य संमेलन असं त्याचं नाव. त्याच्यात मी तुम्हाला अलीकडच्या काळातले 4 अध्यक्ष सांगतो की साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदाच्या खुर्चीवर बसायची हौस आहे, पण हे सद्ग्रस्त साहित्याबद्दल एक ओळही बोलत नाहीत, फक्त राजकीय बडबड करून निघून जातात. बरं, राजकीय बडबड तरी काही खास आहे का? एखाद्या पक्षाचा कुठलाही गल्लीबोळातला कार्यकर्ता जे भाषण करेल तेच भाषण हे करत होतात. आणि हे असतात साहित्य संमेलनाचे अध्यक्ष. ज्या अर्थी अशी माणसं साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होतात त्या अर्थी आपला सगळ्यांचा त्याला पाठिंबा आहे, आपल्या सगळ्यांना ते हवं आहे, आपल्या सगळ्यांना ते आवडतं आहे. मग मराठी साहित्य जागतिक का होत नाही म्हणून सगळ्यांनी बसून रडत बसायचा कार्यक्रम असेल तिथं मला बोलवू नका कृपया, ते ज्याला रडायचंय त्याला रडू दे. तर खानोलकर जे लिहित होते त्याच्यात माणसाच्या मनातली जी द्वंद्व आहेत अनेक प्रकारची, नीती अनिती असतील, अध्यात्म आणि रोजचं जगणं असेल, सेक्स असेल, सेक्स ही जितकी तुम्हाला पकडून ठेवणारी प्रेरणा आहे तितकीच पकडून ठेवणारी अध्यात्म ही प्रेरणा हजारो वर्ष आहे. हे चार बुद्धिप्रामाण्यवादी काय म्हणतात याच्यावरती अवलंबून नाही. तर हे द्वंद्व काय आहे? हे द्वंद्व हे माणसाच्या जगण्यातलं द्वंद्व आहे. हे कुठल्या विचारसरणीमुळं किंवा ह्याच्यामुळे येत नाही. मी का आहे, मला दुःख का होतंय, माझा प्रत्येक संबंध संघर्षमय का आहे, हे जे प्रश्न आहेत हे त्या भानामध्ये उत्तरं नाही मिळत याची, ते रिझॉल्व्ह होतात. ते संघर्ष त्या भानामध्ये नाहीसे होऊ शकतात, त्याची बौद्धिक उत्तरं नाही आहेत. पण हा काम काय करतोय हे कधी बघणार?
खानोलकरांच्या आयुष्यामध्ये चिदानंदांचा मठ हे श्रद्धेचं स्थान. ते देवपूजा करत असत, अथर्व शीर्ष म्हणत असत. आणि तुम्हाला कोणाला माहीत नसलेली एक गोष्ट सांगतो, जी माझ्या आणि त्यांच्या बोलण्यात येत असे. त्यांच्या बोलण्यात अनेकदा योग वासिष्ठाचे उल्लेख येत असत. हे जे माणसाच्या जगण्यातले प्रश्न आहेत हे समजून घ्यायला तुम्ही एकतर बुद्धाकडे जाल किंवा योग वासिष्ठाकडे जाल किंवा जे कृष्णमूर्तींच्याकडे जाल, कुठंतरी तुम्ही त्या प्रश्नांचं समजून घ्यायचं निकड तुम्हाला जर वाटत असेल, निकड वाटायला लागते. खानोलकरांच्या लेखनात हे प्रश्न समजून घेण्याची निकड आहे आणि ती निकड नसलेल्या लोकांनी त्याच्याबद्दल मतप्रदर्शन करणं मला तर उथळपणाचं वाटतं. ऑर्गनाइज रिलिजन नाही, हिंदू मुसलमान आणि ते गेले बोंबलत सगळे, मला त्यांच्याशी घेणं नाही. मी हे जे प्रश्न म्हणतोय माणसाच्या जगण्यातले त्याचं म्हणतोय. ते नसेल, त्याच्याकडं लक्षच द्यायचं नसेल आपल्याला, तर आपण आता जी आपली जगण्याची पद्धत चालू आहे त्या पद्धतीचं आपण जगत राहणार आहे आणि एकमेकाला बर्बाद करणार आहे, एकमेकांचं स्वास्थ्य घालवणार आहे, एकमेकांना नीट जगू द्यायचं नाही. हे आपलं स्वतःचं जगणं असणार आहे. आता तुम्हाला त्या ह्याच्यातनं निर्माण होणाऱ्या काही गोष्टी सांगतो. टेक्निकल, जे खानोलकरांचे दोष म्हटले जातात त्याबद्दल मला बोलायचं. त्रिशंकू ही एक कादंबरी आहे खानोलकरांची. तर त्रिशंकू या कादंबरीत भाग 1 आणि भाग 2 आहे. तर ती जेव्हा आपले सत्यकथेचे सगळ्यांना माहिती आहे, कैलासवासी श्रीपू भागवत त्यांना वाचायला दिली, ते म्हणजे खानोलकर दुसरा भाग पहिल्या भागाशी मेळ खात नाही म्हणले. जरा विचार करा, राहू द्या. खानोलकरांनी ते स्क्रिप्ट ठेवलं बाजूला, काही महिने पडून राहिलं आणि मग दरम्यानच्या काळात आजगर गेली, चांदणी गेली, काहीतरी झालं. आणि नंतर ते पुन्हा गेले श्रीपूंच्याकडे. ते म्हणले नाही, ह्याच्यात काही बदल होणार नाही, हे असंच. श्रीपूंनी कलावंताच्या म्हणण्याला मान दिला आणि आहे तशी छापली कादंबरी. खानोलकरांच्या लेखनात असाच प्रश्न आणखी एका ठिकाणी आला होता. मी तुम्हाला कुणाला माहिती नाहीत अशा गोष्टी सांगतोय, कारण मला तुम्ही ही संधी दिली आहे बोलायची.
त्यांचं सगळे सोयरे नावाचं नाटक खानोलकरांच्यामुळं, म्हणजे हे तुम्ही जे आज काय पारितोषिक दिलं त्या माझ्या प्रोसेसमध्ये खानोलकरांचा पण हात आहे. कसं, तर त्यांच्यामुळं मी 1-0 बाजीरावच्या तालमी बघू शकलो, ज्या विजया मेहता बसवत होत्या. त्यांच्यामुळं मी सगळे सोयरेच्या तालमी बघू शकलो, जे अरविंद देशपांडे बसवत होते. तर नकळत ते ट्रेनिंग असतं, नकळत होणारं एक शिक्षण आहे, ते खानोलकरांच्या मैत्रीमुळं मला मिळत गेलं. हे ऋणसुद्धा मला इथं नोंदवायचं आहे. खानोलकर हे या सगळ्या दृष्टीने, म्हणजे तत्वज्ञान हा काही त्यांचा विषय नाही. त्यांना तुम्ही तोंडी विचारलं तर तत्वज्ञान वगैरे काही सांगता नसतं आलं. त्यांच्या लिहिण्याच्या प्रोसेसबद्दलही फारसं काही सांगता नसतं आलं. त्यांनी कविता या विषयाची कविता आहे का, ती ठीक आहे, पण तुम्ही त्यांची मुलाखती घ्यायला गेला, त्यांच्या मुलाखतींचं असं पुस्तक आहे वगैरे काही नाही आहे, ते होणार नाही. मग खानोलकर छोटे झाले का? ते असे बौद्धिक हुशार नव्हते, इन्साईट होती त्यांना सगळं, मर्मदृष्टी ज्याला आपण म्हणतो ते त्यांचा. बरं, नुसती मर्मदृष्टी नाही, जबरदस्त कौशल्य, माध्यमावर जबरदस्त पकड. याचे मी तुम्हाला 2-3 उदाहरणं देतो. हृदयनाथ मंगेशकरांनी शांता शेळकेंच्याकडनं त्यांना निरोप पाठवला की आपल्याला भेटायला बोलवा त्यांना. ते भेटायला गेले. हृदयनाथ मंगेशकर म्हणले की हे अपुरी आहे कविता, अजून 1-2 कडवी लागतील म्हणजे याचं गाणं होईल. खानोलकर म्हणले नाही, आता नाही, ती झाली कविता तेवढीच, काय होणार नाही. मग त्यांनी शांता शेळकेंना विनंती केली की तुम्ही द्या या कवितेची पुढची दोन कडवी. त्या न्यायला लागल्या. त्यांनी काय लिहिलं असेल ते वाचून दाखवलं. खानोलकर म्हणले बरं राहू द्या, द्या इकडे. आणि त्यांनी पुढची 2 कडवी लिहून दिली आणि आज ते गाणं आपल्यासमोर आहे. चानी या चित्रपटाची गाणी तुम्ही कल्पना करणार नाही. गाणं म्हणजे चाल असलेलं गुणगुणलेलं भावगीत असंच आपण समजतो. हृदयनाथ मंगेशकरच त्याला संगीत देणार होते. खानोलकरांनी ती गाणी त्यांच्यापुढे दिली. ते म्हणले अरे काय लिहून आणलंय हे, म्हणजे अग्रलेखाला चाल लावण्यासारखं होणार आहे, ते गाणी आहेत का म्हणले. खानोलकर म्हणले हे पात्र हे ज्या परिस्थितीत वाढतंय आणि ज्या प्रकारचं आहे त्या पात्राची हीच गाणी, आणि तू अग्रलेखाला चाल लावणारा आहेस म्हणून तर तुला इथं बोलवलंय. असं त्यांनी हृदयनाथ मंगेशकर.
आणि तुम्ही जी दोन प्रमुख माणसं हे म्हणा आपल्याला माहिती आहे, इतके प्रख्यात झाला. एक गोष्ट माझ्यामुळं घडलेली तुम्हाला सांगतो. मी नोकरीनिमित्त पुण्याला आलो होतो. खानोलकर कधी कधी पुण्यात यायचे, ते पुन्हा गेस्ट हाऊसवर उतरायचे, तेव्हा अर्थातच मी त्यांना भेटायला जायचो, थोड्याफार गप्पा टप्पा व्हायच्या. दरम्यानच्या काळात पुण्यात त्या फिल्म इन्स्टिट्यूटमध्ये जगातले अनेक चांगले चित्रपट दाखवले जायचे आणि तिथं मी शिरकाव करून घेतला होता आणि त्यातले काही चित्रपट मी पाहत असे. तर झेकोस्लोवाकियातला एक सिनेमा होता, the funny old man नावाचा. तो पाहून मी इतका भारून गेलो की त्या चित्रपटातला कण कण माझ्या लक्षात होता, प्रत्यक्ष लक्षात होता. त्या सुमारास खानोलकर मला भेटले. तर मी अजून त्याच झेक चित्रपटाच्या तंद्रीत होतो. खानोलकर म्हणाले, एक ग्रेट चित्रपट मी पाहिला. म्हणलं काय काय होतं? म्हटलं मला त्यातलं सगळं आठवतंय, सांगू का तुम्हाला? ते म्हणले सांग. तर तो चित्रपट मी खानोलकरांना संपूर्ण सांगितला. आणि तुम्हाला अज्ञात कबुतरे नावाची त्यांची जी कादंबरी आहे त्या कादंबरीच्या शेवटी कंसात लिहिलेलं आहे, कल्पना एका झेक चित्रपटावरून. तो चित्रपट खानोलकरांनी पाहिला नव्हता, मी पाहिला. साहित्य हे माणसाच्या जगण्याशी संबंधित आहे. तुम्ही ती सगळ्या भाषांमध्ये अनुवादित करता पुस्तकं, तर हे अवेअरनेसची क्वालिटी असणं याला तुम्ही महत्त्व देत नाही. मग काय कसली देता पारितोषिक? तर तो खानोलकरांना ती खंत होती आणि ती योग्य खंत होती. त्यांची तेंडुलकरांशी नेहमी तुलना व्हायची, ते स्वतःही करायचे. आता तो प्रसंग त्यांच्या चरित्रात आलेला आहे की समजा खानोलकरांनी नाटक लिहिलं आणि त्यांनी श्रीपू भागवतांना फोन केला तर संवाद कसा होईल, आणि तेंडुलकरांनी लिहिलं आणि त्यांनी श्रीपू भागवतांना फोन केला तर संवाद कसा होईल, हे ते सांगायचे, मला पण सांगायचे. तुमच्यापैकी काही जणांना माहिती दिसत नाही म्हणून थोडक्यात सांगतो. खानोलकरांनी फोन केला, श्रीपू नाटक लिहिलंय. हो का, कधी लिहिलं? नाही, कालच लिहून आलोय, तुम्हाला वाचून दाखवायचं होतं. वाचूया ना, कधी येऊ, उद्या येऊ का? अरे उद्या काय माहिती आहे का, माझी कॉन्फरन्स आहे, ते कॉन्फरन्स आहे, ते उद्या नको, आणि नंतर पुढं 3-4 दिवस मी चाललोय बाहेर गावी, तर आपण असं करूया का, पुढल्या आठवड्यात ठरवूया का वगैरे. म्हणजे खानोलकरांनी नाटक लिहिलं याला काय महत्व नाही, पण हेच तेंडुलकरांचं जाऊ द्या कोण.
बाबत एक नाटक लिहिलं. अरे वा, कधी वाचायचं? हा संवाद खानोलकर स्वतःच म्हणून दाखवायचे. किरकोळ अहंकार, कुठं एकमेकाबद्दल राग, कुठं एकमेकाचे, असं करणारी व्यक्ती अशी निर्मिती कशी काय करू शकेल? तर पुन्हा मला तेच सांगायचं आहे की लिहितानाच हा मनुष्य ज्या बौद्धिक किंवा माणसाच्या रागमोहाच्या ज्या क्रिया आहेत त्यातून सुटत होता. एक गमतीचं उदाहरण सांगतो आणि संपवतो. खानोलकरांचं माकडाला चढली भांग नावाचं लोकनाट्य होतं, शाहीर साबळेंनी केलं. सुहास भालेकर त्याच्यात काम करायचे. थोडंसं कविता शेरोशायरी असं होतं, टाळ्या खूप पडायच्या, लोक हसायचे. त्याच्या 25व्या प्रयोगाला आचार्य अत्रेंना बोलवलं. खानोलकरांच्या शेजारी आचार्य अत्रे, कल्पना करा, असे बसले. तर थिएटरमधला जबरदस्त रिस्पॉन्स पाहून अत्रेंनी त्यांच्या पाठीवर थाप मारली, बघ थिएटर खुश आहे तुझ्यावर. खानोलकर म्हणजे नाही ते ठीक आहे, पण तुम्ही माझ्या अजगर कादंबरीवर फार घाणेरडं लिहिला होता हो अभद्र. तर अत्रे त्याच्याहून सुपर, म्हणजे आम्ही लिहू तर अजगरावरच लिहू, गांडुळावर नाही लिहित. <laughs> ती गंमत. खानोलकरांना इथे येण्यापूर्वी हे बोलताना मी जो आदर व्यक्त करतोय त्याच्या आधी एक मी आदर व्यक्त केला आहे ते तुम्हाला थोडक्यात सांगतो. माझ्या मते मगाचपासून मी सांगतोय की आपली कविता खुजी आहे, आपण काही ठराविक चौकटीत अडकलेलो आहे, आपली कविता बाहेर पडत नाही. यासाठी मी अनेक इंग्रजी कवी, 58 इंग्रजी जगभरातल्या कवींचा मराठीत अनुवाद केला वगैरे, ते जाऊ दे. तर मी एक नंतर पुस्तक लिहिलं की नुसतं आपण मोठमोठ्या समीक्षकांसारखं शेरे मारून पळून जायचं नाही, आपण जे काय म्हणतो त्याची कारणं द्यायची आणि सगळं सविस्तर लिहायचं. म्हणून मी सविस्तर लिहिलं, कवितेवरचं पुस्तक आहे आणि त्याच्यात मराठीतले मी 36 कवी घेतले की ज्यांच्या एक दोन एक दोन कविता मला आवडल्या त्या मी घेतल्या. इथं जाता जाता गमतीचा भाग म्हणून सांगतो, मर्ढेकर हे आपले मोठे कवी आहेत, पण मी मर्ढेकर पुन्हा वाचले तर मला त्यांची एकच कविता महत्त्वाची वाटली, ती घेतली मी त्या पुस्तकात, त्याच्यावर माझं भाष्य आहे.
त्या पुस्तकात खानोलकरांची आवर्तने द्रुत शून्याची नावाची कविता आहे, त्याच्यावर मी लिहिलंय. या कवितेची कहाणी अशी की पूर्वी गोम कुलकर्णींचं एक पुस्तक होतं रसग्रहण नावाचं. त्या पुस्तकात त्यांनी अनेकांच्याकडनं निरनिराळ्या कवितांच्यावर लिहून घेतलं होतं, त्याच्यात मी या कवितेवर लिहिलं होतं. तर म्हटलं हे पुस्तक आपण लिहितोच आहे, खानोलकरांची ती उत्तम कविता आपल्याला माहिती आहे, तेच आपण याच्यात घेऊ, म्हणून मी ते घेतलं. तर नंतर माझ्या लक्षात आलं की त्या पुस्तकात ती जी कविता छापली आहे ती सलग छापली आहे, कडवी नाही आहे. आणि मला आठवत होतं की त्या कवितेत कडवी आहे. खानोलकरांच्या कुठल्याही कविता संग्रहात ती कविता नाही आहे. मग आता करावं काय? तर सोलापूरचे नितीन वैद्य आहेत, त्यांना फोन केला. त्यांच्याकडे सत्यकथेच्या पहिल्यापासून शेवटच्या अंकापर्यंतच्या सगळ्या साहित्याची सूची त्यांच्याकडे आहे. त्यांनी ते तपासून मला 15 मिनिटात सांगितलं की अमुक दिवाळी अंकात ही कविता आलेली आहे. हे सांगण्याचं कारण काय, मी किती फार काळजी घेतो वगैरे नव्हे, हे आपण सगळ्यांनीच गंभीर राहिलं पाहिजे कवितेबद्दल, सगळ्यांनीच आपण त्या गांभीर्यानं साहित्याकडे पाहायला पाहिजे, म्हणून मी हे उदाहरण दिलं. हेच गांभीर्य आपण कविताबद्दल, इतर लेखनाबद्दल बाळगलं पाहिजे. तर ती जी आवर्तने द्रुत शून्याची ही जी कविता आहे माझ्या पुस्तकात घेतलेली, त्याच कवितेवरून मी माझ्या त्या पुस्तकाला आवर्तने हे नाव दिलेलं आहे. थोडक्यात बोलायचं म्हणून मी बरंच बोललो, त्याबद्दल काय दिलगिरी कसली, आपलेच लोक आहेत सगळे. तर ठीक आहे, धन्यवाद.
कसं की त्यांचे आणि आमचे खूप जुने संबंध, ऋणानुबंध म्हणायला पाहिजे त्याला, आहेत. प्रत्ययचं असं नामकरण जे आहे, प्रत्यय नाट्यसंस्था असं नामकरण हे त्यांनी सुचवलेलं आहे आणि त्यामुळे आजपर्यंत प्रत्ययची वाटचाल चांगली झाली असं म्हणायला हरकत नाही. पण त्यांचा आणि खानोलकरांचं जे काही नातं आहे त्याबद्दल अनेक उद्बोधक गोष्टी मला आणि तुम्हालाही असेल कदाचित त्या मला कळाल्या. मला संयोजकांचं एक विशेष विशेष धाडस वाटतं की त्यांनी चंपरंच्या सत्कारासाठी मला निवडलं म्हणजे कसं आहे, मी ॲक्च्युली त्यांच्यापेक्षा 10 वर्षांनी लहान आहे, पण आणि कर्तृत्वाने सुद्धा, तर तरीसुद्धा हे काम मी मोठ्या आनंदानं, अभिमानानं आणि गर्वाने केलं आणि मला ते आवडलं.
आणि आज ज्या व्यक्तीला हा पुरस्कार दिला गेला, त्यांनी जे आपल्या भाषणात सांगितलं, त्यांचं आणि चिंत्रम खानोलकरांचं जे घट्ट नातं होतं आणि त्याच्याबद्दलच्या जे काही किस्से सांगितले, खरंच असं वाटत होतं की हे संपूच नाही, त्यांनी आणि बोलत राहावं आणि बोलत राहावं. आज ते इथे आलेलेच आहेत, तर त्यांना मला एक प्रेमळ विनंती म्हणा असं सांगावंसं वाटतं की आमची बाबा वर्धम संस्था ही सुद्धा नाट्यनिर्मितीत गेली बरेच वर्ष आहे, बरेच. तर मी त्यांना अशी विनंती करीन की आमच्यासाठीही एखादं छान हटके, ते छानच लिहितात, पण आमच्यासाठी असं एक त्यांनी छान नाटक लिहून द्यावं. ते सादर करण्याची आम्हाला खूप इच्छा आहे, त्याचे आम्हाला बरेच प्रयोग करण्याची इच्छा आहे, खूप बक्षिसं मिळवण्याची आमचीही इच्छा आहे, तर त्यांनी ते नक्की आमच्यासाठी करावं.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.